ही आहे माझ्या शेतामधली येल्लो झुकिनी आणि खूप छान आली, याची क्वालिटी एक नंबर आहे. आणि हे आहे येल्लो झुकिनीचं बी. तर बेसिकली मला तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगायचा आहे, जे की मी तुम्हाला चॅलेंज घेतलं आहे असं सांगितलेलं की मी शेती करणार, शहरातली मुलगी शेती करून दाखवणार, ॲक्च्युली करणार म्हणण्यापेक्षा करून घेणार. तर हे खरंच चॅलेंज खूप मजेशीर आहे आणि होतं. तर ग्रीन जी झुकिनी मी केलेली ती आत्तापर्यंत टोटल तेराशे किलो निघाली, म्हणजे खूप कमी माल निघाला, एक टन आणि वरती थोडी तीनशे किलो. तर हे कमी आहे कारण की दिवाळी दसऱ्यामध्ये प्रचंड पाऊस होता, पावसामुळे खूप नुकसान झालं आणि तेव्हा रेटसुद्धा पंधरा ते वीस रुपये होते, त्याच्यामुळे मला ते काहीच परवडलं नाही. आणि आत्तापर्यंत त्यात पैसे सोळा हजार नऊशे रुपये कमवले, जे की जो खर्च झाला त्या तुलनेत तोटाच आहे असं म्हणावं लागेल. पण असा विचार न करता, निगेटिव्ह न होता मी इथून पुढे परत एकदा झुकिनी करायचं ठरवलं. हे एक्झॉटिक व्हेजिटेबल्सचं कसं आहे माहिती का, जर बाराही महिने आपण हे पीक केलं ना तर कोणत्या ना कोणत्या महिन्यामध्ये त्याचं प्रॉफिट नक्कीच मिळून जातं. तर सध्या आता ही येल्लोवाली झुकिनी मी केली आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे हे बियाणं पण आहे आणि ही झुकिनी पण आहे. तर एका प्लॉटमध्ये इकडे हार्वेस्टिंग चालू आहे आपलं आणि दुसरीकडे बियाणं लावतोय आपण. म्हणजे ही झुकिनी संपत आली ना याचे सगळे रोपं, तर ही, ही लगेच फळ देईल, म्हणजे ही झुकिनी चालू होईल. अशा प्रकारे थोडंसं मी खूप काय म्हणतात ना डोकं लावून छान नियोजन केलंय. आता आज आपण बियाणंही लावणार आहे आणि हार्वेस्टसुद्धा करणार आहे, तर ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. आणि ओव्हरऑल मला छान वाटतंय की नवीन आउट ऑफ the box जाऊन मी हे चॅलेंज घेतलंय, जे की युजली मुलींनी शेती करणं किंवा करून घेणं हे खूप कमी लेवलचं मानलं जातं, पण असं काही नसतं यार, पैसा तो मिल रहा है. <laughs> त्याच्यामुळे मी हे करणार आहे पुढे आणि खूप इझी आहे, छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी फॅमिली आणि माझी टीम जी आहे, जे शेतामध्ये रोज काम करतात ते खूप सपोर्टिव्ह आहेत, त्याच्यामुळे हे जुळून येत आहे. तर चला आता आपण शेतामध्ये जाऊ. हे एकदम झटपट येणारं पीक आहे. एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये क्वांटिटी महत्त्वाची नसते, क्वालिटी महत्त्वाची असते, त्यामुळे फवारणी वेळेतच झाल्या पाहिजेत. एकीकडे मी जुकिनीचा नवीन प्लॉट तयार करतेय चेरी टोमॅटोच्या जागी, तर दुसरीकडे ऑलरेडी हार्वेस्टिंग करणं चालू आहे. अशा प्रकारे एकदम मस्त चाललंय बघा माझं. या पिकाचं तर मी सांगेल की मला चुकांमधूनच खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. तर कसं वाटलं तुम्हाला माझा प्रोजेक्ट आणि तुम्हाला याबद्दल काही नॉलेज असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा.